तर हो का फ्रेंड, मी आता मटण घेऊन आले. हे आता मटण आणलंय बकऱ्याचं, म्हणलं चला धुवून घ्यावं आपलं, एकदम फ्रेश फ्रेश घेऊन आले फ्रेश. ह्याला मस्तपैकी आता धुवून घेणार मी. हो का असं चाप हे मस्त पीस. आमच्याकडं हड्डी हड्डी नाही जमत लेकरायला, म्हणून हो का हे असं आणले. ह्याच्यात थोडे थोडे केस असतात ना बकऱ्याचे, ते म्हणून काढायचे. तर चला मटण धुवून घेतलंय, कांदा कापून घेतलाय. हा का मटण धुवून घेतलंय, कांदा कापून घेतलाय हे. आणि आता तेल टाकून घेऊ आपण चिकन टा हे मटण टाकायला थोडं मटणासाठी तेल. नंतर ना मी नाही टाकत तेल बघा, आताच टाकते. टमाटर काय नाही टाकणार बघन आता नंतर, पण हा का कांदा टाकलाय. कांद्याला काय थोडं उगं थोडंसं लाल होऊ दिलं ना बस. हवा का कांदा आता परताला मी मीठ टाकायला लागले एक चमच, आणि आता हळद बी टाकून घेते लगेच एक चमच्याचा आकारच. आणि तिथं मी घेतलाय पांढरा कांदा. पांढरा कांदा ना कशाला पण टाकला तरी चांगला असतोय म्हणून. तर हा कापून घेऊ टाकून मटण. आमचा ना गॅस संपला आहे, उगच थोडा चालू आहे काही. आज रविवारचं भेटत बी नाही. हो का इकडून तिकडून हलवून घेतलं. आता गॅसच्या जीवावर आमचं मटण आहे, शिजतंय का नाही का तसंच राहतंय तेच त्यालाच माहिती. ओ बाप्पा. तर हो का हे असं टाकून ठेव फ्रेंडने असं पाणी ठेवलं वरी. आणि हवा का मस्तपैकी आता हे मोठा गॅस झालाय चालू म्हणून हो का हे. तर हवा का ह्याच्यात कशी उकळी फुटली हवा का उली उली टाकावं लागते, पाणी टाकीतच राहावं लागत असते. म्हणजे मस्त आपलं मटण कसं असतंय पकत असतंय, शिजत असतंय. हो का हे, हो का हे.
सुगंध तर सुटलाय म्हणा. आता त्याला अद्रक कोथिंबीर लसूण टाकते, आता सोलते मी तोपर्यंत. तर हे असं उकळी चालली ह्याची. फ्रेंड हे जे वाजतंय ना आपलं, ते आपलं मटण करपायले का काय कळ नाही म्हणा. हवा का नाही करपायलं, पण हा काय तेल सुटलंय ना. आणि आता मी ह्याच्यात हे पाणी थोडंफार पाणी टाकलं ना म्हणजे मस्तपैकी हा का बघू शकतात आता. हां शिजायला आणि हो का आणि पाणी टाकायचं. तर हो का फ्रेंड मी आता ह्याच्यातनं अद्रक कोथिंबीर लसूणचं पेस्ट केलं आहे. तर मी आता ह्याच्यातच टा टाकणार आहे. हा बघा. आणि हा का मी काय केलं आहे, हा का हे कांदा भाजलाय, टमाटर भाजलं, त्यातच वाटणार होते पण नाही वाटलं, आता वाटून ते पण त्याच्यात टाकणार आहे. हा का हे इथं हे पेस्ट बनवलं मी, हे एकदम ग्रीन कलर बघा. पुदिना पण आणलाय पण नाही टाकला, तर ह्याच्यातच टाकायला कोण कोण भाजून टाकते पण मी नाही तसं, मी आता ह्याच्यातच टाकायला लागले. हा का हे टाकले आता मी ह्याच्यात. तर हा का फ्रेंड ह्याच्यामध्ये मी टाकायला लागले. तर हा का ह्याच्यात पीठ टाकायले बाजरीचं मी. आता तिकडे गेलते काय काम होतं म्हणून सवरकनं गे तेल लय तापलं म्हणून म्हणलं आता बंद गॅसवरच टाकून देते, म्हणून बंद गॅसवर टाकले. तर हा का आता लाल चटणी टाकते एक चमचा आणि थोडी आणि वरी. तर हा का इथं टाकला घरचा मसाला आणि हे टाकलंय वाटलेलं. हो का ह्याला तर आता मस्तपैकी
पाणी चालू बारा.
म्हणलं थोडा परतून घ्यावा मसाला. <coughs> तर फ्रेंड हा का ह्याचा पण <coughs> याला पण तेल सुटलंय, थोडा रसा त्याच्यात टाकते.
तर या आमच्या घरी या प्रकारचं मटण खायला. नाही वरी जाऊन आला. किती रगील आहे तो तुम्ही वरी जाऊन या म्हणल्यापासून. आ आता मी ह्याच्यात टाकायला लागले, तेल पण आलंय त्याला. मला पाणी द्यावा हातात धुवून. बोलू नका तुम्ही, हात धुवून पाणी द्या मला. काय त्याच्या नादी लागतात तुम्ही. हात धुवून ह्याच्यात ह्याच्यात पाणी द्या. आता आपली भाजी रेडी झाली. बस टायर कुठे गेली तर काय करायचं काय काय झालं
कसं तिच्यात बस.
द्यायचंय का तुम्हाला?
आता नाकाला दिसत नाही, खाली जात नाकाला आल्या म्हणलं खाल्ल्यावर ठसका किती येतो.
<laughs> हा बघा आमचे मिस्टर, माझे मिस्टर काय म्हणते तर इतका ठसका लागलाय म्हणल्यावर नाकाला नुसत्या ठसका लागलाय, खाताना तर काय खरंच नाही. तर ही तिखट आमची तिखट मटणाची भाजी रेडी आहे. तर बघा अशी बनवा तुम्ही पण आणि एकदा खाऊन बघा. एकदा खाल्ल्यावर माणूस कितीतरी बऱ्या खाईन, बार बार अशीच बनवून खाईन. बघा ही त्याच्यावरनं उजीड माझा का लागा नाही ना मला ते कळलं नाही. अरे बापरे, आपल्या अंगावर बी यायला लागलं इथं उडून. हम्म तुम्हाला जसं पाणी पाहिजे ना तसं आणा, टाका ह्याच्यात. हा का हा का. तर बघा फ्रेंड आपली भाजी कशी उकळायली मस्तपैकी. आता ह्याच्यात फक्त वरून कोथिंबीर टाकायची आणि जेवायला बसायचं. हा बघा या जेवायला फ्रेंड आपल्या इथं. रिचार्जिंग संपाय. हा का फ्रेंड आपली भाजी. तर आता आपण टाकू ह्याच्यामध्ये कोथिंबीर. हा बघा तर आपली भाजी झाली रेडी. रेडी मतलब जेवायसारखं. आणि इकडं चालू आहेत बाजरीच्या बिन ज्वारीच्या भाकरी. आता ही ज्वारीची आमच्या मिस्टराला लागती म्हणून ही ज्वारीची. इकडं भात शिजलाय, थोडा थोडा राहिलाय आणि खा बघा. आणि हा का ही भाजी. तर तुम्ही पण अशी भाजी करा, मला कमेंट करून सांगा कशी लागली ती. आणि चिकन खाऊ नका तुम्ही, मटण खायची करा, मटण खायची. चिकन आपल्याला हानिकारक आहे. तर चला भेटू आपण असंच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.